हवामान खात्यानं वेळोवेळी अलर्ट सुद्धा दिलेला आहे पावसाचा. mumbai, ठाणे, कोकणाला हवामान विभागानं पावसाचा redalert दिलेला आहे. त्याच्यामुळे इथल्या नागरिकांनी विशेष काळजी आता घ्यायची आहे. मुंबईसह उपनगरामध्ये मुसळधार पाऊस बरसणार असा अंदाज आहे. कोकणात सुद्धा पावसाचा जोर कायम राहणार आहे, तर मराठवाड्यात सुद्धा पावसाच्या हलक्या सरी बरसतील असा अंदाज आहे. प्रतिनिधी निखिल चव्हाण आपल्याशी जोडले गेलेत, त्यांच्याकडून आपण या संदर्भातले अपडेट्स घेणार आहोत. निखिल, काय नेमकी परिस्थिती पाहायला मिळतेय? निखिल,
नक्कीच रिद्धी, आज सकाळपासूनच मुंबईमध्ये पाऊस आहे, त्याची संततधार सुरू आहे. आपण आता मरीन ड्राईव्ह परिसरामध्ये आहोत आणि याच ठिकाणी देखील आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस आहे तो पाहायला मिळतो. आज दिवसभर पावसाची हजेरी मुंबईमध्ये असणार आहे, तर दुपारपर्यंत या पावसाची जी क्षमता आहे ती देखील वाढणार असून मुंबईला येलो आणि ऑरेंज अलर्ट आहे तो देखील जारी करण्यात आलेला आहे. त्यामुळे समुद्रकिनारी देखील आज दुपारच्या सुमारास जवळपास 4 ते 5 मीटरपर्यंतच्या उंच लाटा या देखील धडकणार आहेत. त्यामुळे समुद्र किनारपट्टीवरती येणाऱ्या नागरिकांना देखील सतर्क राहण्याचा इशारा हवामान खात्याने दिलेला आहे. तर आज जर रविवार असून मुंबईच्या समुद्र किनारपट्टीवरती आपल्याला फार तुरळक गर्दी आहे ती पाहायला मिळते, कारण दर रविवारी मुंबईकर नागरिक हे मरीन ड्राईव्ह परिसरामध्ये फिरण्यासाठी येत असतात, परंतु आज ही गर्दी काहीशा स्वरूपात कमी आहे. पावसाचा जोर देखील तसाच आहे, जोराचे वारे देखील वाहू लागलेले आहेत. काल देखील अशाच स्वरूपाचा पाऊस हा मुंबईमध्ये पडलेला होता आणि आज देखील जास्त स्वरूपाचा पाऊस हा मुंबईमध्ये पडणार असल्याचं हवामान खात्याने सांगितलेलं आहे. सकाळपासूनच पडणाऱ्या पावसामुळे काही सखल भागात देखील पाणी साठलेलं आहे. तर mumbai समुद्र किनारपट्टीवरती हलक्या स्वरूपाचा पाऊस आणि उपनगरात मात्र जोरदार स्वरूपाचा पाऊस म्हणजे मोठ्या सरी या आपल्याला पाहायला मिळतात आणि आज दिवसभर पावसाचा इशारा हा मुंबईमध्ये हवामान खात्याने वर्तवण्यात आलेला आहे.
निश्चित
रिद्धी.
जी निखिल, धन्यवाद दिलेला या सगळ्या तपशील.